देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय. तुळजा भवानी माता की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयापन, जग देखणे भ्रमपूर्ण कपट चिन्ह तो नेणे.
असो नमिला गणपती माऊली सारजा आदि गुरुराजा दंडवत. पहिल्या प्रथम ईश्वर चरणी नमन करून शांती ब्रह्म एकनाथ नाथ महाराज अतिशय गोड असं रामायण सांगू लागलेत आणि संयोजक आयोजक मोजे पांगरी या गावामध्ये अतिशय आटासाने सायासाने दुर्गा मातेच्या या सोहळ्यामध्ये खरं तर बऱ्याच ठिकाणी अंकुश महाराज जागरण असते, गोंधळ असते, पण आज या ठिकाणी सक्तीचं नियोजन केले अतिशय गोड आहे. आणि आम्हाला आमंत्रित करणारे आमचे विश्वनाथ मामा आडगावकर त्यांनी आमंत्रित केलं. होती संतांच्या भेटी सांगू सुखाच्या गोष्टी. या ठिकाणी बरेचसे नामांकित असे वाचक सूचक आहेत, कीर्तनकार आहेत. आमच्यासारख्या पामरांना काय सांगावं, पण तुमच्या गाठी भेटी आणि काहीतरी असणारा रामचंद्र प्रभूचं नामचिंतन होईल या हेतून येण्याचा प्रयत्न आहे. मला काही जास्त रामायण सांगता येत नाही. आमचे बरेचसे आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, मी काही विनोद करणार नाही, मला विनोद येत बी नाही. असं या ठिकाणी सांगितलं, एका ओरिजिनल महाराजाचं, असलेल्या महाराजाचं आणि झालेल्या महाराजाची कथा आपल्याला ऐकायला मिळू लागली. सांगितलं सज्जन कसा असतो, सज्जनाला पुढचं कसं दिसतंय बोला.
जाणोनिया काम क्रोध दमूनि इंद्रियाचे द्वंद्व खणोनी विषयाचा कंद परमानंद पावले.
पावले. सज्जनाचं सांगितलं काम क्रोध नाही तर षडविकार आहेत महाराज. काय केलं विषय तो त्यांचा झाला नारायण आवडे जन धन माता पिता. आमच्या हनुमंतरायाचा काय झालं होतं? रामरूप काया झाली होती, ब्रह्मरूप काया झाली होती, अखंड नाखंड हे जीवन रामकृष्ण हरी नारायण ही अवस्था झाली होती. पुढे बोला.
त्यासी द्रष्ट्या द्रष्टा दर्शन ध्येय ध्याता ध्यान, ध्येय ध्याता ध्यान अवघे चिंतन भासत.
बघणारी अवस्था काय झाली ती रामरूपच होती आणि दिसणारा सुद्धा काय रामरूपच झालेला महाराज सुद्धा ओरिजिनल दिसू लागला.
हे सज्जनाचे लक्षण लुब्ध जे का वितेशन सांगो त्याचे ही चिन्ह सावधान अवधारा.
काय?
अंकुश महाराज, चुकू लागल्या सांगा बरं, मला काय येत नाही. आज सांगितलं, हे सज्जनाच आहे. आणि जो काही विषयामध्ये लुप्त झाला, विषयात आता विषय अनेक प्रकारचे आहेत. आपण कशात लुप्त झाला? रामायणात. हे महाराज, रामायणात अजिबात नाही. त्याचे लक्षण सांगतो म्हणले, आपल्याला वेळ नाही, चला म्हणून.
द्रव्य लाभ देखे ज्या पासी, सदा ओळखे तयासी.
बर.
अनुमात अनुरंगी वचनासी, म्हणे सर्वेश्वेसी मी दास तुझा.
काय महाराज, काय असेल? शरण कोणला जावं? पण काही काही लोक ज्या व्यक्तीपाशी धन जरी असल, एखादा श्रीमंत असल, गडगंज संपत्ती असल, त्याच्या म्हणतोय, "साहेब, तुमच्या पाया पडतो, मला तुम्ही दूर लोटू नका." आता खरं सांगा, त्याचंच काही खरं नसतंय. किती दिवस, कधी काय होईल, दोन दोन महिन्यात बदला बदली व्हायली हो. खरं मला दोन दोन महिन्यामध्ये खुर्चीवर इकडचं तिकडं, त्याला म्हणाले, "तुझा मी दास झालो आणखी."
देखे धनवंत व्यवहारे, सौजन्य त्यासी अत्यादरे.
हा.
विरक्त देखोनी एकसरे, सोय दातारे बैसवी.
काय करायचं? खरं सांगा बरं, महाराजाला जास्त किंमत आहे का कार्यकर्त्याला जास्त किंमत आहे? कार्यकर्त्याच्या मागे किती किती लोक राहतात का आता? किती लोक, किती लोक राहतात, किती द्यायच्या गाड्या लाल द्यायच्या, एखाद्या तरी महाराजाचा एकटे जातात, एकटे जातात. बरं आहे पांगरी गावामंत्री वाट लावालेत महाराज हे माणसं, नाहीतर काही काही ठिकाणी इथून आसनावर उठलं कोणी त्याच्याकडे बघना. आणि आमचं तर काहीच नाही महाराज, निष्काम सेवान घरी जाऊन नाही जेवलं इथं म्हणा. हे अंकुश महाराज, काही नाही, नारळ दिलं तरी, पण खरं प्रेम असणारा भेटतंय. तसं ज्याला काही धनवंत आहे, ज्याच्यापाशी पैसा आहे, इथं बसताव का, तिथं बसताव का, काय खाताव?
म्हणे भगवंताची कोण सत्ता, सिद्ध ईश्वर दत्त भोग असता, सांडून धरली तापसता, अभाग्यता केवळी पा.
हा. बर. सांगितलं खरंच. होय महाराज, अंकुश महाराज, पैसा झाल्यावर देव भेटते का हो? देव भेटते? काही काही मानतो म्हणतात, बघा एखाद्याला म्हणलं, चला की शक्ती आहे पांगरीला, शक्ती आहे नाही गावातल्या, चला की. देवानं आमचं काय चांगलं केलंय हो, कशाला शक्तीला हो? आणि पैसा, लेकरं बाळ, ढोरं गुरं, सगळं संपत्ती असा, पुराण वावर जावं, त्याला म्हणा चला की, नाही नाही म्हणला, आम्हाला देवानं काय कमी केले, कोण परमार्थ करा.
काही नसलं तरी परमार्थ नाही आणि असलं तरी परमार्थ नाही. बरं आहे तुमच्या इथं कसे का होईना, डोळे लावून का होईना, ऐका.
क्षणाचा जो नर त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर संक्षोपकार सांगेन.
सांगेन. ऐका म्हणले, जी काही कामातुर होते, कामातुर, आता कामातुराला आमच्या महाराजासारखे हे, बालू महाराजासारखे अशी माणसं लागतात. आमच्यासारखे ते सांगा का लहान तोंडी घेऊ नाही महाराज. कामातुराचं लक्षण सांगतो ऐका म्हणले.
स्त्री काम ज्याचे चित्ती माय बहिणी ते नो ओळखती, स्त्री रूप झाली व्रती, जग देखती स्त्री रूप.
काही काही कारण नसलेलं आहे महाराज. आणि पाप कशाने होते? कायिक, वाचिक आणि मानसिक. आणि हे तर लई वंगळ आहे हो, लई वंगळ आहे महाराज, लई वंगळ आहे. काय जास्त पाप जर होत असेल तर कशानं? हे न बघितलं मग काय बघावं? गवळणीसारखी अवस्था, देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. आता बघतोय ही एखादी वस्तू बघतोय, पाय तिथं जातात, हात आणतात, जीभ खाते आणि मार कोण खाते? विनाकारण आहे की नाही? तसे कामातून झालं, एखादं वाईट वासना झाली, स्त्री लुब्ध झाला, सगळं जग त्याला काय दिसतंय? स्त्री दिसते. आणखी
बाप्पा भावासी सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायसी गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
एखादी माय माऊली माहेरावून यावं आणि वाटमध्ये बापाची आणि माईची, बापाची आणि लेकीची काय व्हावं? भेट व्हावं, भेट व्हावं. आणि भेट झाल्यानंतर खरं तर अंतकरणाचं दुःख लेकीनं कोणाला सांगावं? माईला आणि बापाला सांगावं. लेकन बाप बोलत उभा टाकावं. आणि ही जी विषय अंध झालेला कोण? स्त्री लुब्ध झालेला म्हणते, बघा बघा कसे बोलत उभा टाकलेत. आता ही अवस्था होती. आणखी कशी होती?
हनुमान साधू रत्नागाद साधू रत्न अवेद बोध तेने राक्षसाचे कपट भेद साधुत्वे सुद्धा नमो आला.
ही अवस्था आमच्या हनुमंतरायाची होती का नाही महाराज? साधू, साधूच कोणला म्हणा हे कळणार झाले तरी आम्हाला साधू, आम्हाला सांगा साधू, दोन तीन माळी घातल्या साधू, नाकाच्या कुठून दांडीपासून शेंडीपर्यंत गण लावला. नाही नाही, काही काही तर जिथं अंग खाजलं तिथं गण लावतात महाराज. काही तुमच्या इकडचं नाही बरं, आमच्या तालुक्यातलं सांगालो हे महाराज. जिथं अंग खाजला तिथं गद झाला साधू, वारी केली साधू नाही. साधू काम क्रोध मद मत्सर आणि दंभ आणि हे साधून टाकले. आपला एकही गेला नाही. साधू बी नाही, महाधू बी नाही.
दिव्य श्रम मनोरम देखोनिया महोत्तम। नमन करिता प्लवंगम अति सप्रेम हरिरंगे।
दिव्य असं रम्य ठिकाण दिसल्या गेलं, साधू दिसला तिथं हनुमंतराया.
येरू स्वकार्याती कुशळ आला देखोनी गोळांगुळ घातले लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदना.
हे बघितलं, कोण बघितलं? झालेल्या साधून बघितलं. कोणला? ओरिजिनल साधूला. आणि खरं झालेला साधू ओरिजिनल साधूपेक्षा लई टाईट राहते महाराज. आता इथून किती राव महाराज, आता तुम्हाला उद्या जायचे वाटाले कुठं? पंढरपूरला. इथून किती झकपक पांढरी शिपत बायकोला कपडे धुवायला लावा, इस्त्री करायला लावा, तिथं गेली काळे झर होतात. आणि झालेले साधू असतात, दोन तीन माळी, खिशामध्ये कातर आणि दाटीमध्ये कापा कापी. ती साधू, ही साधून लई नाटक करतात, ओळखू येत ना.
बैसो घातले वरासन आणिले चरण घासल जीवन अर्धपादादी संपादन पूज्य विधान मांडिले.
लोटांगणच घातलं. कोण? झालेले असं. काही ऐकाव का नाही ऐकाव महाराज, दोनच गोष्टी रामायणातल्या ऐकाव. आणि कथा का बरं? अंकुश महाराज, ही कथा का ऐकायची? या कथा का लावायच्या? जीवाला होणाऱ्या व्यथा नाहीस होण्याकरता ह्या कथा. म्हणून झालेल्या महाराजांना काय केलं? लोटांगण घातलं, लोटांगण. अजून काय चहा करू काय म्हणाले?
नम्र होऊनी अत्यंत चरण चुरावया धावत आणिली फळमुळे समस्त कपीसी आतिथ्य मांडिले.
कशा करता हे करायले नाटक? काय करता? आपलं काम साधून घेण्याकरता. काही काही माणसं दुश्मन जरी असला त्याची लय कौतुक करतात. कशा करता? आणि इतकी काकुलतीला येतात बघा, इतके काकुलतीला येतात. साहेब, तुमच्याकडे येतात की नाही काकुलतीला? केव्हा? हा 5 वर्षाला एकदा तुमच्या पाया पडता, काय करा आमच्याकडं बघा, हे तसं काकुलतीला आलंय, हनुमंतरायाला म्हणाले पाय दुखाले, चुरू का पाय दुखाले.
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्राशन करावे शीतळ जळ मार्गी सिनले ती बहुळ स्वेद कल्लोळ सर्वांगी.
काय म्हणू लागलाय झालेला महाराज हनुमंतरायाला म्हणालाय, स्वामी महाराज, तुम्ही खूप लांबून आला हो. किती लांबून आला? पेंडून आला नाही. किती लांबून आले होते हनुमंतराया? लांबून आला हो. तुमचे पाय दुखत असतील, तुम्हाला भूक लागली असेल, फळं खा, नव्हे नव्हे तर तहान लागली असेल, थंड पाणी प्या, फ्रीच आहे म्हणून.
दिसतोसी जैसा रामदूत वानर दोन ग्रहीत कोण कार्या त्वरित तुम्ही येते येणे केले.
मुखामध्ये राम दिसाले, शरीर तर वानराचं दिसाले. कशा करता आला, काय काम आहे, कोण्या जिल्ह्यातले आहो म्हणाले.
म्हणाल तू काय जाणसी मज भेटी झाली बहु ऋषीसी, त्याही सांगितले वार्तेसी ऐक तुझ पासी सांगेन.
सांगेन. नाही नाही म्हणलं, हे ओळखीलं कसं म्हणशील? मला लई ऋषीची भेट झाली, त्या ऋषीने सांगितलं ते तुला सांगतो, ऐक झोपी जाऊ.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचने निगती वेगे, क्रमोनिया मही स्वांगे वना वेगे पय आले.
बघा, राक्षस असू सुद्धा काय सांगाले? राक्षस असून सुद्धा रामायण सांगाले, रामायण. आणि आपल्याला 5-6 घंटे बसणं होईना. कशाला? रामायण ऐकायला. राक्षस असून सुद्धा कुळाचा उद्धार करून घेतला की नाही? त्यानं विचार केला होता महाराज, जर राजा रावणाचा आपण ऐकना गेलं तर मरण आपल्याला कोणाच्या हाताने येणार आहे? वाईटाच्या हाताने येणार आहे. त्याच्याकरता चांगल्याच्या हातानं मरण यावं म्हणून हे कारभार सगळा केलाय. त्यावेळेस काळनेमी म्हणू लागला, राम लक्ष्मण बापाचं वचन पूर्ण करण्याकरता वनाला निघाले. कसे कसे?
त्यांचा पुरुषार्थ अत्यद्भुत परी सतावतो कपिनाथ.
नाथ.
आवडी उठली बहुत अनुचरित परिसावया.
बर. नुसतं रामाचं नाव ऐकल्याबरोबर कोणला? आमच्या हनुमंतरायाला आनंद झाला, उल्हास झाला. काय म्हणलं?
स्वयंवरी भंगिले हर कोदंड रावणाचे काळे तोंड, झाडिले भार्गवाचे बळबंड, यश प्रचंड घेतले.
कसं सांगाले? बरोबर आहे का रामायण सांगाले ते? कोण काय नाही, मी वनवासाला निघाले म्हणला. रामचंद्र प्रभू वनवासाला अगोदर गेलते का लग्न अगोदर झालं? मला काय माहित नाही बरं, मला सांगा तुम्ही हुशार माणसं पुढचे. हा, काय केलं म्हणलं? कोदंड होला, राजा रावणाचं काळं तोंड केलं, भार्गवाला जिंकलं. अजून काय म्हणाले?
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण. मारून राक्षस दारुण वाळी ही जाण मारिला.
राम लक्ष्मण दोनदा वनवासाला गेलते का एकदा? एकदाच का? हे किती वेळा सांगितले? दोनदा. अगोदर दोघं भाऊ गेले म्हणला, पुन्हा आता सीते सहित नेले, वाळीला मारला. अजून कोणला?
राज्य सुग्रीवा दिदले, वानर सैन्य अपेस केले, ते वानर दोन देखिले म्हणून पुसिले
सुग्रीवाला राज्य दिलं, तू वानर दिसालास म्हणून विचार.
स्वागता सोया तुझ सनाथ करावे मज तरी दे कसे अधिकार ओज जीवाचे गुज तुझ सांगो.
सांगो. खरंच तू असणारा वानर वेशात कराय ना रामाचा तू दिसालास, माझा उद्धार होईल म्हणून मी तुला बोलालो, हित गुज सांगालो. आणखी काय म्हणाले?
श्रीरामाची निज कथा तपास सुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखोनी सादरता वानरी.
वानरी कशी काय सांगणार? आणि खरंच आनंद वाटतो मला. काय ऐकायला, काय ऐकायला, आता काही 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 ऐकायला लय आनंद वाटतोय मला. ते लय ऐकाय वाटतंय. कोणतं? गार डोंगराची हवा न सोसना माईला. ती आल्यावर एक झोपी जाईना मला एक. आता सगळे हिसाळा जाण्याची वेळ झाली आहे. पण हनुमंतरायानं काळनेमीच्या मुखातून उलट सुलट का होईना
श्रीराम सदा जनस्थानी रावण कपट रूपे येऊनी शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरली.
आता कोण रामायण सांगाले? कोण सांगाले? हनुमंतराय सांगाले. तर काळनेमीला म्हणले काय, रामचंद्र प्रभू कुठं सीता माता पंचवटीच्या ठिकाणी असताना राजा रावणानं कार्य केलं. कसं केलं बोला.
हे सीतेच्या धावण्यासी श्रीराम निघे वेगे.
हा, हा, हा.
मार्गी आडवे होता राक्षसासी.
बर.
श्रीरामे त्यासी मारिले.
सीता मातेला हरण केलं कोण? राजा रावणानं केलं असताना रामचंद्र प्रभू सीतेची सुधी करीत असताना मध्ये काही आडवे आले. कोण? राक्षस. त्याचा नायनाट केला. आणखी?
वालीने पिडून सुग्रीवासी हरले स्त्रियांनी राजासी.
हा, हा.
रामे मारोनी त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
स्थापिले. आणि देव कशा करता अवतार घेतो? शंख चक्र गदा घेऊन गुरुजी सांगत जा बरं, येतो नव्हता ते. हाती कशा करता? दुष्टाचा नायनाट आणि भक्ताचं पालन करण्याकरता. त्यावेळेस वाळीनं हरण केलं होतं. कोणाचं? सुग्रीवाच्या पत्नीचं. वाळीला मारलं, सुग्रीवाला राज्य आणखी.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानराचे भार झाले श्रीरामाचे किंकर पदोपकार होवोनी.
होवोनी. सुग्रीव राजा शूर आहे, वीर आहे, महापराक्रमी आहे, सर्व वानर रामाचे सहकारी झाला.
दोघा पडिले अतिसख्य समुद्री शिळा बांधिल्या देखन लगता निमिषे एक लंका समुख येथे झाले.
झाले.
कुठं सेतू बांधला गेला, शिळा टाकून सेतू बांधला गेला, लंकेत गेला. आणखी काय झालं बोला?
युद्ध झाले घोरांधर रावण प्रतारादी कुमार मारले सैन्य झुंजार मारले समग्र एक एक.
अनेक लंकेच्या ठिकाणी वा राक्षस मारले, किती किती त्याचे नाव.
दुःखे खवळला रावण ध्यान ब्रह्मशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्षून शक्ती दारुण हानितली.
हानितली. मग राजा रावणाला आता ज्याच्या ही तालुका जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात यायचं आणि त्याच्या संगत भांडणं करायचं, हे लक्ष्मणाला सर भांडणं करायचं जर म्हणलं ते गुन्हा बसल काय? राग आला कोणला? राजा रावणाला. शक्ती सोडली पुढं.
शक्ती भेदोन हृदयासी निघोनी गेली भूमीसी.
हो हो हो
अति विकळता सुमित्रासी पाडिला स्थिती निचेष्टित.
शक्ती काही झाल्या गेली, लक्ष्मणाच्या हृदयाला भेदली, हृदयातून असणारा वर पडल्या गेली, लक्ष्मण मूर्छित पडलेला आहे असं.
वाचवावया सुमित्रासी नेऊ आलो औषधेसी. सूर्य नये पाउदयासी मज त्वरेसी जाणे असे.
या कार्याकरता आलो. हनुमंतराया म्हणले लक्ष्मण मूर्छेन अवस्थेत पडलेला आहे. मूर्छेन अवस्थेत पडलेला असताना प्राणदान देण्याकरता मी औषधी आणलं. औषधी दिवस निघण्याच्या अगोदर न्याच्या नेऊन लक्ष्मणाला उठवायचे आणि पहिली पंगत झोपी गेलेल्याची बसवायची.
सांगितले सकळ व्रत तू तपस्ते जे अतिविख्यात जाणोनी माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
हनुमंतराया म्हणले हे ऋषीवर्या, जे काही मी कार्य करता आलो, रामाच्या कार्या करता आलो, देवाच्या कार्या करता आलो आणि तुम्ही जाणकार आहात, तुम्ही ऋषी आहात, तुम्ही महाराज आहात, म्हणून तुम्ही मला काय करा, सहकार्य करा. सहकार्य करता आलो. एकमेका सहाय्य करून अवघा धरू सुपंथ. पण तसलं नाही महाराज, एकामेकाला वडायचं धरले महाराज, वडायचं. त्याच्यामुळे ते असं अवघड आले. पावसाळ्याचा उन्हाळा, उन्हाळ्याचा पावसाळा. माणसं म्हणाले देवानं असं करायचं नव्हतं, चुकली यावर मग ही आपले अवघड झाले, आपलं चुकाले, आपले आपण करा सोडवून. हनुमंतराया म्हणले वेळ लावू नका, चला.
विलंब न करावा सर्वथा औषधी सांगाव्या समजता भास्कर उदया न येता मज तत्वता जाणे असे।
हे ऋषीवर्या, हे महाराजा, हे तापस्वी, वेळ लावू नका हो, वेळ लावू नका. कारण मला सूर्य निघण्याच्या अगोदर, सूर्य उगवण्याच्या अगोदर लक्ष्मणाला वल्लिण्याचे आहे आणि जिवंत करायचं आहे, त्याच्याकरता मला तुम्ही लवकर सांगा.
तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा करू पाहसे पाहुणेरा निरोप सत्वरा मज द्यावा.
आळस होता काय हनुमंतरायाला? भूक होती काय? ताण? नाही, नाही महाराज, काहीच नव्हतं. त्यावेळेस हनुमंतराया म्हणले, पाहुणचार करू नका, मला चहा पाणी देऊ नका.
सेविता सज्जन ग्रहीचे उदक अन्न पुनीत होय देख प्राप्त होय जरी अन्नादिक ब्रह्म सुख देख तो पावे.
सज्जनाच्या घरचं पाणी पिलं तरी पवित्र होते, आनंद होते. आणि
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे, बळेची मागू नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
सज्जनाच्या घरचं बळ अन्न मागून घेतो आपण, दुर्जनाच्या घरचं खाऊ नाही. देवाला काय काय गरज आहे म्हणा? देव कशाचा भुकेला आहे? भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. आमच्या रामचंद्र प्रभून भिलिनीचे उष्टी बोर खाले. कशा करता? भावामुळं. म्हणून तसं हनुमंतराया म्हणले, नाही नाही, अन्न नका, वेळ लागल, पाणी द्या म्हणले. कुठे?
यालाही ब्रह्मादिक सज्जना पवती दे गई घडले प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती.
आणि खरंच आहे महाराज, किती हे इतकं पवित्र आहे, इतकं. आता ही भूमी पवित्र आहे. कुठं कली कोणती? स्वर्गीचे लोक इच्छिता ती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. कशा करता? काला कुठं होतंय? तिथं का इथं? आपल्या इथंच होतंय. इतका आनंद आहे. पण ते काय आपलं दुर्भाग्य आहे, काय दुर्भाग्य, आपण ते आनंद घेत नाही. खरंच महाराज, गुरुजी, मी जे फिरतो, मला पोथी काही सांगायना, पोथीतलं काही कळना, इथं बसल्यावर काय येते काय नाही की फक्त तुमच्यासारख्याचा कृपा आशीर्वाद आणि माझ्या इतका भाग्यवान मी समजतो का योगी निवृत्तीनाथ महाराजाचा अवतार आमच्या गावात होणं आणि त्याच गावात ह्या पामराचा जन्म होणं आणि हे काहीतरी तुमच्यासारख्यांना आमंत्रित करणं म्हणून येण्याचा योग आहे. तसं हनुमंतराया म्हणले, हनुमंतरायाने सांगितलं गेलं, या कलियुगात काला करता देव लोक, मग तुमचं पाणी पितो.
म्हणून घ्यावे फळमुळासी, तरी मी आलो राम कार्यासी.
हा, हा, हा.
न जाता स्वामी कार्य सिद्धीसी, सर्वथा परासी न सेवू.
मी स्वामी कार्याकरता आलो, देवाच्या कार्याकरता आलो, गुरुच्या कार्याकरता आलो. आणि देवाच्या कार्याकरता गेल्यानंतर आणि खरा असावा, नियम असावा. नामा म्हणे केशव राजान केला नेम काहीतरी नियम राहतो. आता आपला खरा नियम आहे का हो? आता मला तुमचा नियम असेल पण आमचा नाही बा. एकादशीला खरा नियम आहे का? निरंकार धरा, फळाहार खाऊन. अहो, एका एका टायमाला पाव पाव किलो साबुदाणा लागते. आदल्या दिवशी म्हणते उद्या एकादश आहे, संध्याकाळी चपात्या कर, पोतीहून आले 11 वाजता खातो. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणते भजे कर, पापुड्या कर. आता ही आपला असा नियम. पण हनुमंतराय म्हणले, स्वामीचं कार्य झाल्याशिवाय मी जेवणार नाही.
सांडून स्वामी कार्यार्था जो पुढे घालील उदरीच दार, तो महापापी तत्वता अधपाता जाय वेगी.
सांगितलं, स्वामीचं कार्य करण्याकरता जो गेलाय देवाचं कार्य करण्याकरता, आणि ते तर माणसाला लई झाले. आधी म्हणाले पोटोबा, मग इटोबा. हनुमंतराय या म्हणले नरक पाताला गेले, अधपतनाला गेले.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण, न करे फळमूळ भोजन.
हा, हा, हा.
तुझी आदरा लागी जाण, उदक पान
फळ खाणार नाही, उळ खाणार नाही, काही नाही, फक्त पाणी पितो म्हणले. बोला.
ऐकोनी कपीच्या वचनासी राक्षस सुखावला मानसी, अनायासे पाविल मृत्यूसी सरोवर उदकासी प्रासिता.
प्रासिता. करायचं होतं तेच म्हणतात ना. दुकानकरला खाऊ वाटलं तेच, डॉक्टरनं सांगितलं तेच, तसं झालं. आता काय नेहमी म्हणलं आपल्याला तेच करायचंय. तिथं बसली बाई, कोणती ती मगर, तोंड वासून बसली. कसं ह्या बाबा.
ऐसा निश्चय मानोनी पूर्ण पुढे बोले कपीसी वचन, स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण
करू नये. काय नेहमी म्हणला खरा आहे महाराज, तुम्ही म्हणाला होते खरं आहे, मलाही माहित आहे, मी बी महाराज आहो, कोणता पोथी वाचणारा.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तिथीचे नीर.
हा, हा.
पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
काय नेहमीने सांगितलं, महाराज तुम्हाला पाणीच प्यायचंय, आश्रमाच्या जवळ सरोवर आहे, त्या ठिकाणी थंड असं पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये इतकी पवित्रता आहे, पाणी पिल्याबरोबर तुम्हाला सगळ्या औषधीची माहिती होईल, अभ्यास होईल. खरं आहे काही? पण झालेला महाराज सांगायला कोणला? हनुमंतरायाला.
हनुमान अत्यंत विश्वासी, कपट हनुमान अत्यंत विश्वासी, कपट सर्वथा नाही मानसी, मानिले त्याची वचनासी निज मानसी कपिनाथे.
नाथे. हनुमंतराय ही कपटाची मूर्ती होती, पण हनुमंतराय इथलं कपट होतं का? अजिबात होतं नाही. खरं मानलं खरं. कोणाचं? झालेल्या महाराजाचं. पुढं.
साधू वचनी विकल्प करीतो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी चराचरी अति निंद्य.
सांगितलं मला, साधूला, जी काही साधू आहे, नव्हे तर कोणत्याही परमार्थ कार्यामध्ये जी काही परमार्थ करीत असल, भजन कीर्तन होत असल, कमीत कमी आपल्याला पोथी वाचता येईना, नका वाचवा, सांगा येईना, नका सांगा, ऐकाय येणं होत नाही, नका या, पण कमीत कमी कराले त्याला तरी काही म्हणू नका. नाही तर काही काही ठिकाणी लाऊडस्पीकरचे वायर तोडून टाकतात महाराज. आम्हाला काय किरकिर लावली म्हणतात, टीव्ही 12-12 वाजे तर बघतात हो, 12-12 वाजे तर कसं चांगलं होईल. आपल्या हिता जो असे जाग, आपलं हित करण्याकरता आपला तो देव हे करून घ्यावा आणि तेणे विणे जीवा सुख नव्हे. म्हणून साधू कशा करता आलाय? राम कार्याकरता हनुमंतराय आले, त्याला विघ्न करू नये म्हणले.
ऐसा निश्चय करोनी पूर्ण, हा। मानोनी कपीचे वचन।
वचन।
मग दृष्टी सरोवर लक्षून, उदक पान करू आला।
हा, हा। झालेल्या महाराजावर सुद्धा विश्वास ठेवला कोण? ओरिजिनल महाराजानं. आता सांगितलं पांडुरंग महाराजानं, कोणावर विश्वास ठेवावं काही सांगता येत ना. आपला आपल्यावर सुद्धा विश्वास नाही महाराज. मोबाईलला प्रत्येकानं खरं सांगा बरं, आपला घरच्यावर तरी विश्वास आहे काय? प्रत्येकानं गुरुजी तुमच्याला आहे की नाही की? आमच्याला ते काय ठेवले? लॉक ठेवले, लॉक. कोणाचा कोणावर तरी विश्वास आहे का? आपला आपल्यावर तरी विश्वास आहे का? पण आपलं तरी आपलं आहे का? हे आपलं तरी आपलं आहे का? किती? पाच जणाचं आहे होय, पाच जणाचं. उसनं आणलेले, आपलं तरी आपल्यावर आहे काय? आता का पण हनुमंतरायानं आमच्या काळनेमीवर विश्वास ठेवला, पाणी पिण्याकरता सरोवराच्या ठिकाणी गेले. बोला.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद महाराज. अतिशय उत्कृष्ट सेवा सखाराम महाराज यांनी वाचकाची केली व अर्जुन महाराज पेंडुकर पवित्र भूमीतून अशा आलेले हे वाचक सूचक, अतिशय सुंदर सेवा झाली. यानंतर आता उर्वरित भाग हा.